नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, पीक विमा 2023 व 24चं वितरण सुरू झालेलं आहे. आपण बघत असाल की 3 वाजेपासूनच लोकांना मेसेज इथं जात आहेत, त्यांच्या बँक अकाउंट खात्यामध्ये पैसे जे जमा होत आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला हे एकरी जे आहे 3000 रुपयाच्या आसपास पैसे बघायला मिळत आहे. तर जर तुम्ही सोयाबीन किंवा कापूस वगैरे जे पिकं पीक विमा भरलेले असतील तर तुम्हाला हा पीक विमा मिळणार आहे. तर मला पण सुद्धा मेसेज आलेला आहे, मी इथं साईडला मेसेज लावत आहे, तुम्ही वरती बघू शकता. अशा प्रकारे मेसेज हे जे आहे शेतकऱ्यांना मिळत आहेत. आणि जे मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की यामध्ये भरपूर शेतकरी जे आहे पात्र आहेत, तर त्यांना सर्वांना हा पीक विमा जो आहे मिळणार आहे. आता अशा पद्धतीचे मेसेज तुम्हाला मिळाले असतील तर कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच पद्धतीने आता 3 वेळेस 3 टप्प्यामध्ये असे हे जे पैसे आहेत ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांच्या आतापर्यंत पैसे आलेले नाही त्यांनी लगेच आपले बँक अकाउंट चेक करा, कारण की ह्यावेळेस काय झालेलं आहे, आधार सीडिंगद्वारे जे पैसे आलेले नाहीत, डायरेक्टली बँक खात्यामध्ये वर्ग करण्यात आलेले आहे. धन्यवाद.